मित्रांनो नमस्कार. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये नवीन शिक्षक भरतीवर अंकुश आणण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 22 नोव्हेंबर 2025 ला जे परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकावर आपल्याला चर्चा करायची आहे. अर्थातच तुम्हाला माहित आहे की नवीन जे काही शिक्षकांची भरती करायची आहे त्या भरतीमधली जी काही पदसंख्या आहे ती पदसंख्या ॲक्युरेट आणण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे. मित्रांनो, मी या अगोदर तुम्हाला सांगितलेलं आहे की बरेचसे आपले शिक्षक उमेदवार विचारतात की सर, पुढल्या या शिक्षक भरतीमध्ये शिक्षकांच्या पदांची संख्या किती येणार आहे? तर सर्वप्रथम शिक्षकांच्या पदांची जी काही निश्चिती असते ती विद्यार्थी संख्येवर केल्या जाते आणि ही जी विद्यार्थी संख्या आहे प्रत्येक शाळेला त्यांनी हेडमास्टर यांना लॉगिंग उपलब्ध केलेलं आहे आणि त्या लॉगिंगमध्ये जे काही स्टुडंट पोर्टल आहे त्या स्टुडंट पोर्टलवर विद्यार्थ्यांची नोंदणी करावी लागते आणि त्या विद्यार्थ्यांचं आधार ऑथेंटिकेशन केल्यानंतरच जी काही विद्यार्थी संख्या राहणार आहे ती विद्यार्थी संख्या संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येते. हे इथे सगळ्यात महत्वाचं आहे आणि या विद्यार्थी संख्येवरच नवीन शिक्षक भरतीचं भवितव्य अवलंबून असते, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मग आता आपल्याला हा जो महाराष्ट्र शासनाने 22 नोव्हेंबर 2025 ला जे परिपत्रक काढलेलं आहे या परिपत्रकामध्ये त्यांनी असं नमूद केलेलं आहे की ही जी विद्यार्थी संख्या आहे जे स्टुडंट पोर्टलवर हेडमास्टर यांनी नोंदवलेली आहे ती आता त्यांना व्हेरीफाय करायची आणि ही व्हेरीफाय करण्याचं काम त्यांनी केंद्र प्रमुख आणि तालुक्याचे जे काही गट शिक्षणाधिकारी आहेत यांच्यावर त्याची जबाबदारी सोपवलेली आहे आणि हे काम त्यांना डिसेंबर महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे. म्हणजे आता याच्यानंतर काय होईल की ही जी हेडमास्टर यांच्या लॉगिंगला विद्यार्थ्यांची माहिती आहे ही माहिती केंद्र प्रमुखाच्या लॉगिंगला जाणार आहे आणि केंद्र प्रमुखाच्या लॉगिंगमध्ये जो काही विद्यार्थी संख्येचा प्रत्येक वर्गाचा आकडा आलेला आहे तो आकडा प्रत्यक्ष पूर्ण राज्यामध्ये या केंद्र प्रमुखांना शाळा भेटी द्यायच्या आहेत आणि या शाळा भेटीमध्ये तो जो आकडा आहे तो आकडा व्हेरीफाय करायचा आहे. यामध्ये काही विद्यार्थी जर त्यांना असे दिसतील की एकच विद्यार्थी हा दोन ठिकाणी आहे, तर तो विद्यार्थी त्यांना डिलीट मारायचा आहे. म्हणजे जेणेकरून नवीन शिक्षक भरतीचा जो काही आकडा आहे तो आकडा ॲक्युरेट येणार आहे. यासाठी शासनाने हे 12 नोव्हेंबर 2025 परिपत्रक काढलेलं आहे. म्हणजे यावरून असं लक्षात येते की या अगोदर या विद्यार्थ्यांमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे, एक विद्यार्थी दोन शैक्षणिक संस्थेमध्ये दाखवायचं आणि त्यांना संच मान्यतेमध्ये ग्राह्य पकडून नवीन पदाची निर्मिती करायची, तो जो व्यवसाय सुरू झाला होता तो शासनाला आता पूर्णपणे बंद करायचा आहे. हे इथं उल्लेखनीय आहे. आणि यामुळे काय होणार आहे मित्र, की नवीन जी काही आपली शिक्षक भरतीमध्ये पदांची संख्या येणार आहे, पदांची संख्या निश्चितच कमी येणार आहे. कारण काय, तर सर्वप्रथम त्याच्यामध्ये त्यांनी एक याच्या अगोदर सुद्धा हे सांगितलेलं आहे की तुम्हाला डिसेंबर महिन्यातच जे काही अतिरिक्त शिक्षक आहेत ते ज्या शिक्षकांच्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेवर विषयानुसार त्यांना तिथं पदस्थापना द्यायची आहे. हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. म्हणजे अतिरिक्त शिक्षकामुळे एकूण शिक्षकांची जी काही नवीन शिक्षक भरतीमध्ये एकूण शिक्षकांची संख्या आहे ती कमी होणारच आहे. आणि दुसरं आता की ही जी 25-26 ची पटपडताळणी होणार आहे, या पटपडताळणीमध्ये सुद्धा फक्त जे काही विद्यार्थी स्टुडंट पोर्टलवर आहेत आणि आधार ऑथेंटिकेशन आहे त्यासोबतच त्यांचं ऍक्च्युअल त्या शाळेमध्ये जाऊन व्हेरिफिकेशन होणार आहे आणि व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तीच विद्यार्थी संख्या या 25-26च्या संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे या दोन्ही निर्णयाचं जे काही आपली नवीन शिक्षक भरती आहे त्या नवीन शिक्षक भरतीवर अंकुश आणण्यासाठी हा शासनाचा एक प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नामुळे निश्चितच आता जे काही शिक्षक भरती होणार आहे, नवीन शिक्षक भरती होणार आहे, त्यामध्ये शिक्षकांचा जो काही आकडा येणार आहे तो आकडा थोडा आपल्याला जी अपेक्षा होती की जवळपास 20,000च्या पर्यंत नवीन शैक्षणिक भरतीचा आकडा येणार आहे तो आता कमी होणार आहे. कारण काय, तर त्यासाठी शासनाचं बदलतं धोरण, 20 विद्यार्थ्याच्या आत, ज्या तुकडीमध्ये 20 विद्यार्थ्याच्या आत विद्यार्थी संख्या आहे तिथल्या लोकांना यांनी सरप्लस केलेला आहे. 10च्या आत जर विद्यार्थी संख्या असेल तर तिथं कंत्राटी शिक्षक नियुक्त करायचा आहे त्यांना, म्हणजे पूर्ण पगार तिथं ते देणार नाहीत, त्यांना एक विशिष्ट मानधन देऊन तिथं नियुक्ती केल्या जाणार आहे. आणि या सर्व बाबीचा आपण जर विचार केला तर येणारी शिक्षक भरती थोडीशी एक तर लांबणीवर पडणार आहे आणि त्यामधली जो काही शिक्षक भरतीमध्ये, नवीन शिक्षक भरतीमध्ये जो काही आकडा येणार आहे. आकडा गणित आणि विज्ञान विषयाचा यावर फारसा फरक पडत नाही, परंतु जे काही बाकीचे आपले विषय आहेत, इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, हिंदी, मराठी या विषयावर बाकी याचा निश्चितच फरक पडणार आहे. कारण हे सगळे आता जे आकडे आहेत ते नवीन 25-26 ची संच मान्यता झाल्यानंतरच येणार आहेत. त्याकडे आपण पवित्र पोर्टलच्या वेबसाईटकडे लक्ष ठेवून आहोत. त्यावर जो आकडा येईल तो वेळोवेळी तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचे प्रयत्न करू. सध्या आपण एक चर्चा केलेली आहे ती म्हणजे 22 नोव्हेंबर 2025च्या परिपत्रकावर. आणि 22 नोव्हेंबर 2025चं परिपत्रक काय आहे, तर राज्यभरात शाळांची आता पटपडताळणी होणार आहे. आणि ही पटपडताळणी जे काही स्टुडंट पोर्टलवरचा आकडा आहे तो आकडा आणि शाळा भेटी दरम्यानचा आकडा हा आकडा त्यांना जुळवायचा आहे आणि त्यासाठीच ही पटपडताळणी होणार आहे. आणि ही पटपडताळणी झाल्यानंतर मग संच मान्यता होईल आणि संच मान्यतेनंतरच तोपर्यंत सरप्लस शिक्षकांचं सुद्धा समायोजन होणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला एक अधिकृत आकडा याचा मिळणार आहे मित्र हो. तर हीच माहिती आपल्यापर्यंत मला पोहोचवायची होती. पुढील माहिती आपण आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर निश्चितच याला लाईक करा. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.